आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा, विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय. नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर शिंगोटे रोड. संपर्क 9922415568.
नमस्कार, मी निमजगावचे सरपंच अलका बंडू गिऱ्हे. माझ्या स्वइच्छेने आमचे लाडके आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या मार्गदर्शनाने मी स्वइच्छेने त्यांची भेट घेऊन त्यांच्याबरोबर काम करण्यासाठी शिवसेनेत प्रवेश करत आहे. आणि इथून गेलेल्या 2.5 वर्षात जे कामे झाली असतील त्या कामांची मला माहिती दिलेली नाही आणि ऑनलाईन की माझी ऑनलाईन की यांचा गैरवापर केलेला आहे. माझ्या सहीचा पण त्यांनी गैरवापर केलेला आहे. झालेल्या कामात मला त्यांनी जाणीवपूर्वक कधीही विचारलेलं नाही काही गोष्टी. त्यामुळे मला ही खंत आहे की माझ्या फक्त सरपंच म्हणूनच उपयोग त्यांनी नामात्र केला आहे असं मला वाटते. म्हणून मी शिवसेनेत प्रवेश केला आहे आणि लाडके आमदार अमोलभाऊ खताळ यांच्यासोबत काम करायला मला आवडेल आणि त्यांनी मला सहकार्य करावे अशी माझी त्यांना विनंती आहे.